आज आपण पटकन होणारं हिरव्या मिरचीचं लोणचं घालूया. पण मिरची आणताना बाजारात कशी आणायची बघा, हिरवीगार मी मिरची आणलेली आहे आणि मग घेताना अशी तोडून बघायची. हे बघा, हे असे सफेद बी असलं ना तर घ्यायची, काळं बी असेल ते घ्यायची नाही, का तर मग आपलं लोणचं खराब होतं. मग हे मी मिरची घेतली स्वच्छ धुवून पुसून आणि तुकडे करून घेतले बघा मिरचीचे. हे बघा, आता याला साहित्य काय लागतं ते सांगते तुम्हाला. हे बघा, तेल, हां, मोहरीची डाळ घेतली, हळद, मीठ आणि थोडीशी फोडणीसाठी मेथी पावडर घेतली आणि हिंग. हे आता तुम्हाला दाखवते. आणि ही मोहरीची डाळ जरा मी भाजून घेते. भाजून घेतली की जरा छान लागते, चव येते चांगली आणि वास येत नाही खवट. हां,
आधीच.
आता हे एवढं साहित्य लागणार आहे. आता मी मोहरीची डाळ भाजून दाखवते. हे बघा, हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण लोणचं बनवायला घेऊया. खमंग लोणचं हे तयार होतं छानपैकी. हे बघा, आता मी गॅस पेटवते आणि ही मोहरीची डाळ आहे ना, ही भाजून घेते. हां, हे बघा, ही मोहरीची डाळ आहे ना, ही आता आपण भाजून घेऊया. भाजून का घ्यायची? आपलं लोणचं चांगलं राहतं, खवट लागत नाही. कच्ची डाळ घेतली का लोणचं खवट होतं. मग भाजून घेतली की छान होतं. बघा, दाखवते, हलकीशी भाजून घ्यायची. आता ही बघा, 2-3 मिनटं झालीत, आपली मोहरीची डाळ भाजून घेतलेली आहे बघा हलकीशी. आता मी हे काढून घेते. हां, हे मोहरीची डाळ आपण साधारण भाजून घेतली ना, हे आता थंड झाली. आता मिक्सरला लावून घेते, जरा थोडीशी बारीक करते किंचित. हां, हे बघा, ही डाळ हलकीशी मी वाटून घेतली आहे बघा मिक्सरला, थोडी चरचरीत. मग ही अशी वाटून घेतल्यावर काय होतं माहिती? हे बघा, ही मोहरीची डाळ हलकीशी फिरवून घेतली मिक्सरला आणि अशी घेतल्याने काय होतं, लोणचं आपलं मिळून येतं छानपैकी. हां, आता दाखवते तुम्हाला. आता मी तेल अर्धी वाटी घेतले ना, हे चांगलं कडकडीत तेल करते. हां, हे बघ, असं धूर येईपर्यंत तेल ठेवणार आणि जरा थोड्या वेळाने बंद करणार झाल्यावर तुम्हाला दाखवते. तेल एवढं कडवलं ना चांगलं की आपलं लोणचं चांगलं टिकतं. आता हे बघा, तापते तेल. आता हे बघा, कडकडीत तेल तापलेलं आहे ना. आता मी गॅस बंद करते हां, आणि एक 2-3 मिनटं जरा नॉर्मल यायला ठेवते तेल हे. म्हणजे काय होतं, आपण हिंगा वगैरे टाकला ना तर करपत नाही. आता झाली 2 मिनटं झाली, तेल जरा थोडंसं थंड झालं आहे, कोमट. आता हे मी हिंग टाकते हा पहिला फोडणीसाठी. हे बघा, हिंग टाकते, नंतर थोडी मेथी टाकते बघा, नंतर हळद टाकते आणि मीठ पण घालते आता. आणि मोहरीची डाळ आहे ना, ही याच्यात घालते सगळं. हे बघा, आपण बारीक केली ना थोडीशी ते.
हे बघा, ही मोहरीची डाळ टाकली. आता ही मोहरीची डाळ ह्याच्यात घातली की हे बघा खमंग अशी आपलं लोणचं छानपैकी लागतं. आता सुवास सुटला आहे बघा हिंगाचा, मोहरीचा. हे बघा, हे थंड झालं ना, गरम नाही, थंड झालं की आपण याच्यात मिरची घालायची, सगळी मिक्स करून घ्यायची. ते तुम्हाला नंतर दाखवते, पण थंड झाल्याशिवाय मिरची टाकायची नाही याच्यात. हे बघा, ही मोहरीची डाळ आहे ना, ही तुम्ही बघू शकता तेलावर किती मस्तपैकी मिक्स झाली. हे बघा, हां, आता ही थंड झाली की मग तुम्हाला दाखवते कशी करायची ते. हे बघा, हे आता मसाला पूर्ण आपला थंड झाला आहे. आता आपण या मिरचीच्या लोणच्यात ओतूया, म्हणजे मिरचीचं आपलं लोणचं तयार झालं. हे बघा, छानपैकी मसाला दिसते ना. आता मिक्स करूया हे सगळं. हे बघा, हा मसाला म्हणजे चांगला मुरेल त्याच्यात. आता मिरची 4-8 दिवस जर ठेवली तर खायला एकदम लगेच मुरते 8 दिवसात आणि खाण्यासाठी एकदम तयार होते मिरची. हे बघा, लोणचं खायला चव पण येते आणि छान लागतं. तुम्ही करून बघा.
आपण मिरचीचं मस्तपैकी लोणचं तयार केलेलं आहे. तुम्हाला कोणाकोणाला आवडतं बरं मला सांगा.